जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
जय श्रीराम. ज्ञानराजचं प्रेम येलंय त्यांना
राहिला प्रश्न चौगुले सारख्या लोकांचा, तर त्याला इथं किंमत द्यावी असं मला अजिबात वाटत नाही.
ज्ञानराज नाही, गद्दार.
पण आता त्या सापाला त्याची जागा बरोबर दाखवायची आहे.
महाराष्ट्रात होत असलेल्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उमरगा येथे सात मार्च रोजी झालेल्या जाहीर सभेत त्यांच्या शिलेदारांनी विविध विषयांवर भाषण देत विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यावर टीका केली. त्याचा हा वृत्तांत.
सोयाबीन आणि कापूस यावर नेमका सरकारचा इरादा काय आहे? इथल्या कर्जमाफी आणि पीक विमा, ज्याच्यावर आमचे आमदार कैलासदादा पाटील यांनी पीक विम्यावर भर दिवाळीमध्ये उपोषण आणि आंदोलन केलं, यावर काय त्यांचा इरादा आहे आणि यावर सरकारला बोलायला तोंड आहे का? राहिला प्रश्न चौगुले सारख्या लोकांचा, तर त्याला इथं किंमत द्यावी असं मला अजिबात वाटत नाही. कारण ज्या आमच्या शिवसैनिकांनी पाच पाच सात सात रुपये वर्गणी देऊन ज्याला आमदार केला, जर आम्ही त्याला वर्गणी देऊन आमदार करू शकतो तर आम्ही त्याला मातीत सुद्धा लोळवू शकतो. ये ठाकरे की गॅरंटी है.
की इथला सर्वसामान्य शिवसैनिकाची काय ताकद आहे. आत्ताच मार्केट कमिटीची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली. पन्नास पन्नास हजार रुपये साहेब एका मताला माणसाला आणून दिले होते. मोजके मत होती जे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटीची. अशा परिस्थितीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये लोकांनी घेतले साहेब आणि ती पैसे इथल्या सगळ्या निष्ठावंत सैनिकाला आणून दिले साहेब. शहापुरे मामा तसेच आहेत, बसवराज वानाळे तसेच आहेत, पाटील तसेच आहेत, रजाक आत्तार तसेच आहेत साहेब. एकही मी म्हणतो वीट नाही, साधा वाळूचा खडा सुद्धा इकडचा तिकडे झालेला नाही. शिवसैनिक अभेद्य आहेत साहेब. आणि गंमत, पन्नास हजार रुपये त्यांच्याकडून घेतले आणि आपल्या उमेदवाराला खर्चायला आणून दिले आणि आपली माणसं त्या ठिकाणी निवडून आणायचं काम या बहादर शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केलंय. की आता सोयाबीनचा जी पडलेला सहा हजार भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे, अकरा हजाराला न्यायचं आहे. तर माझ्याकडे एक मंत्र आहे, म्हणचाल का? अकरा हजार भाव झालेला कुणाला आटो आवडणार नाही, म्हणताव का? मोठ्यानं म्हणा बरं, जय श्रीराम. ए आपल्यावर शंका घेतील. मोठ्यानं जय श्रीराम. हा, झाला बारा हजार रुपये भाव. आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजेत, पाहिजे का नाही? का सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या? आता वर्षाला दोन कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही रे? पानटपरीवर तरी एक सुद्धा पोरग दिसत नाही. आता सगळ्याला शंभर टक्के नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्याला?
आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. कुणी फडतूस माणसांना आम्हाला हिंदुत्वाची सर्टिफिकेट द्यायची गरज नाही साहेब, पण हाताला काम आणि मनात राम हे आमचं हिंदुत्व आहे आणि ते आम्ही निष्ठेनं त्या ठिकाणी पूर्ण करतोय. आज मी इतकं सांगतो साहेब की मी मतदारसंघामध्ये इतका फिरलोय इतका फिरलोय की जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर सेल्फी काढले तेवढ्या लोकांनी जरी मतदान टाकलं तरी सहा लाखाच्या पुढे मतदान जात आहे साहेब. ए हाय का नाही रे खरं? पर्यंत आम्हाला सारखं म्हणतेत, होय रे म्हणतात की नाही तर आपल्याला मोदीमुळे आला मोदी म्हणते ती का नाही तर टोचून. त्यांना सांगायचंय साहेब, ह्याच मतदारसंघातनं दोन वेळेस शिवाजी बापू कांबळे आणि एक वेळेस कल्पनाताई नरेरे हे फक्त ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस फक्त धनुष्यबाणावर बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या ठिकाणी तीनदा खासदार होते साहेब. आणि आज तुम्हाला साहेब शब्द देतोय, देऊ का? मागच्या वेळेस साहेब एक लाख सत्तावीस हजार मताने आलो होतो. ह्या वेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का होणार मत आगाव घेईन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगन साहेब, तरच उद्धव साहेबाचा शिवसैनिक साहेब सांगत. आज विषय साहेब भरपूर आहेत, मला फक्त इतकं सांगायचंय साहेब, मराठा आरक्षणाची मागणी मी सात वेळेस लोकसभेत केली, सात वेळेस साहेब, आज नाही सात वेळेस. लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करणारा मी एकमेव खासदार आहे साहेब, आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी सुद्धा मी त्या ठिकाणी केली. आणि म्हणून साहेब जातीचं पातीचं कितीही काही त्यांनी कॅल्क्युलेशन घातलं तरी लोकसभा धाराशिव लोकसभा हा त्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा होता, आहे आणि कायम राहणार साहेब. इथलं नाव कोणीही बाळासाहेबाचं हिरावून घेऊ शकत नाही साहेब. आम्हाला जी प्रेम, जी माया, जी ताकद दिली त्याच मायेत त्याच प्रेमात आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहून इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करत राहू, इतकंच मी या ठिकाणी सांगतो. आणि नाही आता गप बिंदास नाही, माय लय बरंच झालंय आता, त्याच्यावर बोलल्याशिवाय गप बसत नाही साहेब. ज्ञानराजचं प्रेम येलंय त्यांना साहेब. साहेब प्रयोगशाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या माणसाला साहेब आपण तीन वेळेस आमदार केलं, तीन वेळेस साहेब. काय म्हणते साहेब, कशाला म्हणते आमदार साहेब? ह्याच कॉलेजमध्ये होते आणि सात सात रुपये वर्गणी करून साहेब ह्या लोकांनी काम ते त्यांचं काम केलंय. आता मला तुम्ही सगळेजण सांगा, आता साहेब इथं दिसते तेवढेच नाही, त्यांच्याकडे जी गेले ती सुद्धा म्हणते खात्या गावानीला गेला उगाच चोरू द्या म्हणते, ती झालं की हाऊस म्हणले आम्ही मागं तुमच्या. आणि हिशोब करणारा कोण आहे रे बाबा नो?
साहेब, ज्या माणसाचं आयुष्य आणि भवितव्य तुम्ही घडवलं ती जर आपल्यासोबत गद्दारी करत असतील, आम्हाला अभिमान आहे साहेब. मी आणि कैलास पाटील कुठेही लग्नात जाऊ द्या साहेब, आमच्याकडे स्वाभिमानानं बघतेत. आणि ह्याच्यातलं एक बी जाऊ द्या साहेब, खोकेवाला आलं बघ म्हणतात.
आज जे चित्र मला उमरग्यात दिसत आहे ते पाहिल्यावर मला एक खात्री आहे उद्धव साहेब, महाराष्ट्राची जनता आपल्याबरोबर प्रत्येक संघर्षाला तयार आहे, प्रत्येक लढाईला तयार आहे. आणि जिथे जिथे बेईमानी गद्दारी झालेली आहे त्या प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक भागात गद्दाराला गाडण्यासाठी सज्ज आहे. काय त्या इकडल्या आमदाराचं नाव? ज्ञानराज नाही, गद्दार. प्रयोगशाळेमध्ये होता, काय सहाय्यक असिस्टंट, प्रयोगशाळेत असल्यामुळे त्याचा केमिकल लोचा झाला, आतमध्ये केमिकल लोचा झाला त्याचा. पण यापुढे या उमरग्यामध्ये हा गद्दार पुन्हा इथे पाय रोवू शकणार नाही, ही शपथ आपण घेतली पाहिजे. उमरग्यानं, या मराठवाड्यानं आणि या संपूर्ण लोकसभा मतदारसंघानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती उदंड प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरेंचा आदेश या मतदारसंघानं, या मराठवाड्यानं कायम मानला. पण एक बाळासाहेबांचा आदेश आपल्याला माहीत असेल, यापुढे जर कोणी गद्दारी केली तर त्याला रस्त्यावर तुडवा, हा सुद्धा बाळासाहेबांचा आदेश होता आणि आदेश आपल्याला पाळायचा आहे. पुन्हा कोणाची हिंमत होता नाही गद्दारी करण्याची.
दूध पण पाजलं, मग तो साप स्वतःहून कोरेक्स प्यायला लागला. असं काय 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 होत गेलं. पण आता त्या सापाला त्याची जागा बरोबर दाखवायची आहे. आणि काल परवाकडे पण काँग्रेसमधले कोणतरी भाजपात गेले, जाऊ द्या, माझ्यासोबत आज सुद्धा आले होते इकडे, व्यासपीठावरती पण असतील, समोर पण असतील, काँग्रेसची मंडळी आहेत, राष्ट्रवादीची आहेत, वंचितची आहेत. विशेष म्हणजे या वेळेला राज्यभरात फिरताना मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावरती आहे.
कारण त्यांना आता कळलंय की शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व यातला फरक सगळ्यांना कळायला लागलेला आहे. पुन्हा जर का हेच सरकार आपण निवडून दिलं तर मग देशातली लोकशाही मेली म्हणून समजा, देशाच्या लोकशाहीचा मुर्दा पडला म्हणून समजा. आणि मुर्दा पाडणाऱ्यांमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचंय का लोकशाहीला वाचवणाऱ्यांमध्ये सहभागी व्हायचंय हे तुम्ही ठरवायचंय आणि मतदान करायचंय.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.